डॉक्टर देवानंदजी शिंदे सरांना विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन.
नमस्कार. डॉक्टर राजकुमार मस्के यांच्या विशेष सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार संजयजी बनसोडे, माननीय आमदार विक्रमजी काळे, माननीय श्री बसवराजजी पाटील नागराळकर आणि महाराष्ट्रातला एक प्रमुख वक्ता म्हणून ज्यांची ओळख आहे असे माझे मित्र डॉक्टर साहेबराव कंधारे, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री मानकरी साहेब, नांदेडचे माजी कुलगुरू डॉक्टर गायकवाड सर, उपस्थितामध्ये बसलेले उदयगिरी महाविद्यालयातील माझे शिक्षक doctor Garte sir, doctor Apshingekar sir, Madhware sir, Dhaware sir होते पण मला वाटतं त्यांना काही काम असेल ते गेले. उपस्थित सर्व समूहगण, सर्वप्रथम मी डॉक्टर राजकुमार मस्के सरांचं प्राचार्य झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आजच्या वाढदिवसाबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना असंच उदंड आयुष्य लाभो. आणखीनही 60 वर्ष म्हणजे नवीन पर्वाची सुरुवात होते आणि उत्तरोत्तर प्रगती करून नवीन दिशाचा शोध घेऊन त्यांनी प्रगतीची झेप घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला फार अभिमानाने सांगावं वाटतं की मी येथील उदयगिरी महाविद्यालयाचा विद्यार्थी राहिलेला आहे. कदाचित माझ्या जडणघडणीमध्ये हे महाविद्यालय आणि इथले शिक्षक यांचा फार मोठा वाटा राहिलेला आहे. मस्के सर, आपण उदयगिरी महाविद्यालयाचे प्राचार्य झालात, ज्या महाविद्यालयाला एक उज्ज्वल अशी परंपरा आहे. आपण खूप चांगलं वाक्य सांगितलं की डॉक्टर डोळे सरांची आणि या संस्थेची मी उंची कमी होऊ देणार नाही, यासाठी मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. मला एक गोष्ट आठवते, मी शिकत असताना, मी आज सकाळी आल्यानंतर जाणीवपूर्वक महाविद्यालयाला भेट दिली. ज्या वर्गात मी बसलो ते वर्ग पाहिला, ज्या लॅबवर उभा राहिलो त्या टेबलवर उभा राहिलो. सुदैवानं मला त्यावेळेस मी 45 वर्षानंतर इथं आलोय, पण ज्या सरांनी मला त्या टेबलवर जे शिकवलं ते सर माझ्यावर होते, डॉक्टर मधुरे सर. आणि मग त्यांनी मला तिथं आणखीही मार्गदर्शन केलं.
तर तो एक माझ्यासाठी आजचा प्रसंग हा फार भावनिक आहे आणि अविस्मरणीय आहे. अविस्मरणीय याच्यासाठी आहे की एखाद्या शिक्षकाचा इतका भव्य सत्कार विद्यार्थी घडवून आणू शकतात याचं एक उत्तम उदाहरण या संयोजन समितीनं दिलेलं आहे. त्यासाठी मी त्या संयोजन <clears throat> समितीचे मनपूर्वक अभिनंदन करतो. मी उदयगिरीमध्ये शिकत असताना जे मला आज एक महाविद्यालयाची फेरी घेतल्यानंतर मला एक गोष्ट फक्त एक उणीव जाणवली. Maske sir, doctor Dole sir किती कल्पक असलेल्याचं एक साधं उदाहरण होतं. प्रत्येक कॉर्नरला डोळे सरांनी फुल स्केल आरसा बसवलेला होता. त्यावेळेस नसेल आम्हाला का, आज मला तो दिसला नाही कुठे, परंतु त्याचं मला एक उदाहरण असं लक्षात आलं की वर्गाच्या बाहेर पडलं की जनरली कॉरिडॉरमध्ये मुलं मुली गोंधळ करतात आणि सरांनी तो आरसा लावल्यामुळं आमचा पुढची बेल होईपर्यंत त्या आरशामध्ये स्वतःचं रुपडं साधवण्यात जायचं आणि त्यामुळे कॉरिडॉरमधला आवाज आपोआप बंद झाला. कधीही डोळे सरांनी कधीही कुणाला रागवून बोललं नाही, कधी कुणाला काही अपशब्द वापरले नाही. प्रत्येक गोष्ट प्रेमाच्या माध्यमातून कसं करायचं याचं उत्तम उदाहरण त्यांनी घालून दिलं. आणि ते काम जे आहे प्रेमातून शिक्षण द्यायचं, प्रेमातून शिक्षण द्यायचं, तो एक शिक्षकच करू शकतो. सरांनी जी उज्ज्वल परंपरा, डोळे सरांनी उज्ज्वल परंपरा घालून दिली सर, मला माहीत आहे आपण सक्षम आहात सर की ती परंपरा आपण पुढे घेऊन जाताल. माझी आपल्याला त्यासाठी शुभेच्छा आहे. <clears throat> मी 4 विद्यापीठाचा जरी कुलगुरू राहिलो असेल तर मला उदयगिरीबद्दल एक विशेष आठवतं की त्या काळामध्ये संस्था राष्ट्रीय मूल्यांकनाच्या मानांकनावर ओळखल्या जात नव्हत्या, तर ते शिक्षकाच्या नावानं ओळखल्या जायच्या. आणि आपण पण मस्के सर असं काम कराल की आपण आपली संस्था उदयगिरी महाविद्यालय सुद्धा मस्के सरांचं महाविद्यालय ह्या नावानं ओळखलं जावं, यासाठी मी शुभेच्छा देतो आपणाला. <clears throat> मला थोडा घशाचा त्रास असल्यामुळे मी थांबतो. मग काळे सरांनी सांगितलं की वर्गामध्ये आजकाल विद्यार्थी बसत नाही, ही गोष्ट खरी आहे, पण मी तर 4 विद्यापीठाचा कुलगुरू आहे, फक्त बसत नाही तर वर्गामध्ये येतच नाहीत, हा एक वेगळी समस्या आहे. तर त्याच्यावरती कधीतरी वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती चर्चा करता येईल. परंतु मस्के सर, मी आज कॉलेजला भेटल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं की आपल्याकडे पूर्णच्या पूर्ण स्टाफ हा PhD holder आहे. विद्यार्थ्यांच्या अटेंडन्सची समस्या सांगितलं. मी एवढंच आपल्याला सांगेन की जग बदलत आहे सर, नवीन एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे, आपल्या पुढे आव्हान आहेत, त्याला नकारात्मक घेण्याच्या ऐवजी आपण ते आव्हान स्वीकारायला पाहिजे, कारण आपल्याला आता वापस फिरता येत नाही. आणि म्हणून तंत्रज्ञानाचा वापर करून, तंत्रज्ञान अवगत करून जर आपण पुढे सरकला तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये NEP effectively लागू करणारं महाविद्यालय आपल्या नेतृत्वाखाली प्रसिद्ध होईल, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला उदंड आयुष्य लाभो आणि परत एकदा आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष.